VANGNI येथे नुकताच shivkalaa महोत्सव 2024 मोठ्या थाटात पार पडला. शिवसेना शहर प्रमुख श्री प्रसाद गोपीनाथ parab यांच्या नेतृत्वाखाली प्रसाद parab फाउंडेशनच्या वतीने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवसीय या महोत्सवात युवक, महिला आणि बालकांसाठी विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांसाठी पाककला स्पर्धा, युवतींसाठी मेहंदी स्पर्धा तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि हस्ताक्षर स्पर्धा यांसारख्या उपक्रमांनी महोत्सव गाजला. क्रांती माळेगावकर यांनी महिलांसाठी आवडता कार्यक्रम homeminister सादर केला, ज्याला प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या महोत्सवाचं मुख्य आकर्षण सुप्रसिद्ध गायक अक्षय म्हात्रे, homeminister कार्यक्रम सादर क्रांती माळेगावकर आणि marathi सिने अभिनेता आयुष संजीव यांची उपस्थिती ठरली. या कलाकारांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सहभागी स्पर्धकांसाठी लकी ड्रॉ आणि आकर्षक बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. shivkalaa महोत्सव 2024 हा वांगणीतील नागरिकांसाठी संस्मरणीय ठरला. या महोत्सवामुळे कलाकारांना कला सादर करण्यासाठी विशेष व्यासपीठ मिळाल्याने महोत्सवात सहभागी झालेल्या कलाकारांनी प्रसाद parab फाउंडेशनचे आभार मानले.
shivkalaa महोत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. जेव्हा आपण म्हणतो की एखादं गाव पुढे गेलं पाहिजे, तर त्या गावातील जे कलाकार आहेत, ज्यांच्या अंगात कला आहे, त्यांना पुढे येण्याची गरज आहे आणि त्यासाठी अशा महोत्सवांची गरज आहे असं वाटतंय. आणि आत्ता जो आयोजित कार्यक्रम आहे त्याच्या माध्यमातून अनेक स्पर्धक पुढे आलेले आहेत आणि अनेकांचे कलागुण आपल्याला माहीत पडत आहेत. वांगणीत असलेले सर्व दिग्गज किंवा आपल्या करिअरमध्ये पुढे जात असलेल्या प्रत्येकाबाबत त्याच्या प्रोत्साहन वाढवण्याचे काम या महोत्सवाच्या माध्यमातून पूर्ण झालेले आहे असं वाटतं.